नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन बातमी, नवीन आनंदाची खुशखबर आलेली आहे. लाडकी बहीण योजना डबल हप्ता तुमचा जमा होणार आहे. पंधराशे रुपये तुम्हाला अकरावा हप्ता मिळाला आहे. ज्या महिलांना नाही मिळाला त्यांना सुद्धा मिळतोय आणि त्याच्यासोबत परत पंधराशे रुपये हे तुम्हाला बाराव्या हप्त्याचे मिळणार आहे. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे, कारण सरकारने आता पुन्हा विविध विभागाचा निधी वळवलेला आहे. जो अतिरिक्त निधी असतो, सरकार जे अर्थसंकल्प निधीची तरतूद करतात, तो तरतूद केलेला निधी आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि तो पण बारावा हप्ता म्हणजे अकरावा हप्ता तुम्हाला मिळालाय. कालपासून सुरुवात झाली, काल पाच तारखेला अनेक महिलांना मिळालाय. आज सहा तारीख, आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण झालेलं आहे आणि आता पुन्हा उद्या सुद्धा वितरण होणार आहे आणि परवापासून बारावा हप्ता जो आहे हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होणार आहे. म्हणजे लक्षात असू द्या, एक दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणीला परत बाराव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. महत्वाची खुशखबर आहे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण सरकार तुम्हाला एकदाच तीन हजार रुपये देणार होतं, परंतु आता तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले असतील तर त्यासोबत पुन्हा पंधराशे रुपये तुम्हाला एक दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात नका. पाच तारखेला साधारणतः एक सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. त्याच्यानंतर सहा तारखेला सुद्धा आज सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात वितरण झालेलं आहे. एक पंधराशे रुपये जे जमा आहेत ते साधारणतः एक बहात्तर प्लस लाख महिलांच्या खात्यात पैशाचं वाटप झालेलं आहे. त्यानंतर पाचशे रुपये जे आहे महिला आहेत ज्या पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांच्या खात्यात सुद्धा पाचशे रुपयाचं वितरण झालेलं आहे. साधारणतः एक दोन ते अडीच लाखापर्यंत महिला आहेत ज्या महिलांना फक्त सरकारने पाचशे रुपये दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर सकाळी एक सात वाजल्यापासून ते रात्री एक सायंकाळी सहा वाजेपर्यंत लाडकीला पैसे वितरण होणार आहे, चालू आहे. पाच तारखेला सुद्धा झाले, सहा तारखेला सुद्धा, आज सुद्धा ते वितरण प्रक्रिया सुरू आहे. मग आता लाडकी बहिणीचा जो बारावा हप्ता आहे त्याचे सुद्धा महत्वाचे अपडेट येत्या दोन ते तीन दिवसात तो हप्ता सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये होणार आहे. त्यामुळे सर्वात अगोदर सगळ्यांना एक सूचना दिलेली आहे की तुम्ही तुमचं अकाउंट चेक करा, कारण आता काय झालेलं आहे, तुमचं अकाउंट म्हणजे मेन बॅलन्स नाही, तुमचा जो फॉर्म भरलेला आहे तिथं फॉर्मचं स्टेटस चेक करा, कारण अनेक महिलांची पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन सुरू झालेली आहे. आता कुठल्याही प्रकारे कुठलीही अंगणवाडी सेविका तुमच्या दारापर्यंत, तुमच्या घरापर्यंत आता पडताळणी प्रक्रिया करण्यासाठी येणार नाही, तर ते ऑनलाईन प्रक्रिया केली जाणार आहे. आता या प्रक्रियेमध्ये काय काय असणार आहे, कोणत्या महिलांना अकरावा हप्ता अजून मिळाला नाहीये, बारावा हप्ता सुद्धा त्या महिलांना मिळणार नाही, याची सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. ठीक आहे, चला तर बघूया.
तुम्ही जर पाहिलं असेल तर साधारणतः एक पाच तारखेला एक कोटी एक वीस लाखापर्यंत महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण झालेलं आहे. त्यानंतर आज सुद्धा महिलांना पैसे येत आहेत. डबल हप्ता वाटप सुरू होणार आहे. त्यानंतर ज्या कुठल्या महिला आहेत या महिलांना डबल वाटप कधी होणार आहे, याची वितरण प्रक्रिया कधी पण सुरू होणार आहे. तर सध्याची महत्वाची माहिती, अकरावा हप्ता जसं लाडक्या बहिणीला पूर्णपणे मिळेल येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पुढचा राहिलेला जो बारावा हप्ता आहे त्याचे सुद्धा महत्वाचे अपडेट तो सुद्धा तुम्हाला जमा होईल. तत्पूर्वी तुमचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का नंबर एक, त्याच्यानंतर तुमचा फॉर्म इनॅक्ट जो आहे तो अप्रुव्हल आहे का, का त्या ठिकाणी प्रोव्हिजनल रिजेक्टेड झालाय का. मग प्रोव्हिजनल रिजेक्टेड जर झाला असेल तर तुम्हाला त्याचं स्टेटस कसं चेक करायचं. मग स्टेटस चेक केल्यानंतर तिथं जी काय क्युरी असेल, कशामुळे तुम्हाला प्रोव्हिजनल रिजेक्टेड दिलंय, त्याच्यामध्ये सुधारणा कशी करायची हे सुद्धा महत्वाचं आहे. तर बघा, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जायचं, तुमचं स्वतःचं लॉग इन आणि पासवर्ड टाकायचा आहे, नंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर केलेले जे अर्ज आहे त्या अर्जावर जायचं. तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी ते सांगतोय कशा प्रकारे करायचं. तत्पूर्वी बघा, एक बारावा हप्ता सुद्धा तुम्हाला लवकर तुमच्या खात्यात वाटप होणार आहे. पहिली नंबर आहे जी वेबसाईट आहे, ठीक आहे, त्या वेबसाईटला तुम्हाला जायचंय. ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणची ऑथेंटिक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला तुमचं लॉग इन करायचंय. ठीक आहे, जो काय पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅपचा असतो या ठिकाणी, ठीक आहे, जे असे नाव असतात ते टाकायचं आणि मग खाली लॉग इन नावाचं बटन आहे, त्या बटनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मग तुमच्या समोर जे आहे केलेले अर्ज तुमचं माहिती येईल, तर तिथं केलेले अर्ज जे आहे या केलेल्या अर्जावर जायचं. त्या अर्जावर केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण तुमची डिटेल माहिती तिथं मिळेल की तुम्ही सुरुवातीला फॉर्म जो आहे तो फॉर्म कधी भरलाय, ठीक आहे, तुमचा फॉर्म मंजूर कधी झालाय, तुम्हाला पहिला जो हप्ता आहे तो पहिला हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा झालेला आहे, आतापर्यंत तुम्हाला एकूण किती रुपये तुमच्या खात्यामध्ये वितरण झालेलं आहे, म्हणजे कितवा हप्ता आलाय, अकरावा आलाय का, ठीक आहे, दहावा आलाय का, मग किती पैसे आले तुम्हाला, पंधराशे आलेत का सुरुवातीला, मग तीन हजार आलेत का, का मग तुम्ही नमो शेतकरी पीएम किसानचा लाभ घेताय, पंधराशे रुपये न येता तुम्हाला पाचशे रुपये आलेत का, ते सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, डिटेल. आणि तिथं अप्रुव्हल स्टेटस आहे का, स्टेटस तुमचं चेक करायचं, अप्रुव्हल आहे का, ए डबल पी अशा प्रकारे नाव आहे, अप्रुव्हल, अप्रुव्हल नाव आहे हे आहे का. आणि जर तिथं प्रोव्हिजनल रिजेक्टेड असेल, ठीक आहे, प्रोव्हिजनल रिजेक्टेड जर असेल तर चेक करायचं. असं जर असेल प्रोव्हिजनल रिजेक्टेड तर समजायचं तुमचा अर्ज रिजेक्ट केलेला आहे. मग कुठल्या कारणामुळे तो रिजेक्ट केलेला आहे त्याचं कारण त्याने दिलेलं असतं. मग तुमचं आधार कार्ड व्यवस्थित नाहीये, मिसमॅच आहे, किंवा त्या ठिकाणी मग तुमचं उत्पन्न जास्त आहे, जे काय कारण असेल ते चेक करायचं. आणि मग तुम्हाला एकशे एक्क्याऐंशी हजार नंबर आहे, या नंबरला कॉल करायचा आहे.
तुमच्या संदर्भामध्ये माझा फॉर्म कशावर रिजेक्ट केला, मग त्याला काय करावं लागणार असा, तर एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे या नंबरवर तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. हेल्पलाईन नंबर आहे गव्हर्नमेंटचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आहे. आता बारावा हप्ता सुद्धा लवकरच वितरण होणार आहे. आता एक कमेंटमध्ये मला सांगा की अजूनही अशा किती महिला आहेत ज्या महिलांना हा तुमचा अकरावा जो हप्ता आहे या अकरावा हप्ता मे महिन्याचा याचं वितरण झालेलं नाहीये. अकरा हप्ता तुमचा मे महिन्याचा एक पंधराशे रुपये तुम्हाला येणार, एकवीसशे रुपये येणार नाहीत. किती येणार? पंधराशे रुपये येणार. तर त्या पंधराशे रुपये हप्त्याचं वितरण झालेलं आहे का? तुम्हाला तो हप्ता मिळाला आहे का? कमेंट. आणि जिल्हा ज्यांना नाही मिळाला त्यांनी सुद्धा काय करायचंय, कमेंट करायचे तुमचा कुठला जिल्हा आहे, आतापर्यंत किती हप्ते मिळाले आणि अकरावा हप्ता तुम्हाला अजून आला नाही का, त्याची सुद्धा माहिती द्यायची. महत्वाचा व्हिडिओ आहे आणि ही ऑथेंटिक माहिती आहे तुम्हाला लवकरच, कारण सरकारने आता विविध जे काही वार्षिक अर्थसंकल्प असतो त्या अर्थसंकल्पामध्ये अतिरिक्त काही निधी असतो तो निधी मंजूर केला जातो. मग कुठली योजना असते त्या योजनेला जर ते पैसे लागत असतील मग ते पैसे त्या अतिरिक्त निधीमधून घेतले जातात आणि ज्या निधीसाठी ज्या योजनेसाठी पाहिजे त्या योजनेसाठी दिले जातात. तसंच केलं आता लाडक्या बहिणीला विविध विभागातून तो निधी वळवलाय आणि लाडकीला बारावा हप्ता सुद्धा देण्यासंदर्भामध्ये लवकरच म्हणजे आठ तारखेपर्यंत तुमचा जो हप्ता आहे तो चालू राहील आणि आठ तारखेलाच पुन्हा तुम्हाला नवीन डबल हप्ता जो आहे तो सुद्धा मिळणार. त्यापूर्वी तुमचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का, फॉर्म अप्रूव्हल आहे का, या गोष्टी तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. महत्वाचा व्हिडिओ आहे ताईंनो. याच व्हिडिओमधून तुम्हाला अकरावा हप्ता आला नसेल तर कमेंट करा. एकशे एक्क्याऐंशी नंबरला काही टेक्निकल इश्यू असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे या नंबरला सगळ्या महिलांनी कॉल करायचा आहे. काय जे तुमचे प्रश्न असतील तर, कारण आता सरकार तुम्हाला तिथंच देणार आहे. तर बघा आठ जून पर्यंत या तुमच्या अकराव्या हप्त्याचं वितरण प्रक्रिया चालू राहणार आहे. एक पाच तारखेला सुरू झालेली आहे, पाच त्यानंतर सहा, सात आणि आठ पर्यंत, आणि आठच्या नंतर तुम्हाला बारावा हप्ता आहे त्याचं सुद्धा वितरण होणार आहे. ठीक आहे, तर थांबतोय ताईंनो. सर्वांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. आपलं व्हॉट्सअपचं चॅनल आहे, ग्रुप आहे, टेलिग्रामचं ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक सुद्धा सगळ्यांना दिलेली आहे. ठीक आहे, थांबतो.